कुर्डुवाडी शहरातील साई कॉलनी येथील प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयांमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष गणेश व्यवहारे उपस्थित होते आणि माढा माजी आमदार विनायकराव पाटील, रेल्वे अधिकारी पुष्पेंद्र गवले, ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव अर्जुन गाडे यांच्या उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात केली. रक्षाबंधनाविषयी ब्रह्मकुमारी गोदावरी दिदी यांनी रक्षाबंधनाचं महत्त्व विशद केलं. सर्वांना आत्मस्मृतीचा तिलक देऊन राखी बांधली. तसेच उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिद्धी बहन यांनी केलं. कार्यक्रमासाठी परिसरातील माता भगिनी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण ही रक्षाबंधन पाहतो. या रक्षाबंधनामुळे आपल्याला ईश्वर एक दिशा द्यायला आहे की आपल्याला हे रक्षाबंधन जे आहे, रक्षाबंधनाला सर्वात पवित्र बंधन किंवा पवित्र संबंध म्हणून आज आपण ओळखतो. संबंधामध्ये तर भरपूर संबंध पवित्र आहेत, परंतु बहीण भावाचा संबंध सर्वश्रेष्ठ संबंध आहे. तर राखी हे पवित्रतेचं प्रतीक आहे आणि ती राखी आपल्याला आपल्या हातावर काय करायची, बांधायची. पण आतापर्यंत आपण जेव्हा जेव्हा एक दुसऱ्याला म्हणा बहिणीने भावाला किंवा भावाने बहिणीकडून राखी बांधून घेतली तर आपल्याला त्याच्या मागचा राजच माहीत नाही. हे माहीत आहे की राखी हे पवित्रतेचा काय आहे, धागा आहे. धागा तर धागा आहे शेवट, पण त्याच्या पाठीमागची जी भावना आहे ती कशी असली पाहिजे, पवित्र. तर व्यक्तीचे विचार पण कसे असले पाहिजे, पवित्र. तर बहीण भावाकडून तो संकल्प करून घेते की माझी रक्षा करायची म्हणजे कशी.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj24Taas, Madha.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.